मित्रांनो, झी मराठीवरील Navari mile horral la मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत आपल्याला आता एक मोठं रंजक वळण पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीने Navari mile horral la मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये अंतरा आणि एजे हे दोघे रूममध्ये बोलत असतात, परंतु तेवढ्यातच लीला तिथे येते व लीला ही एजेला म्हणते की आपली साथ इथपर्यंतच होती, पण अंतरा ही लीलावरती खूपच भडकते. ती चक्क लीलाच्या कानाखाली मारते. तेवढ्यातच एजे हा अंतराच्या अंगावरती वरडतो. पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. त्या अंतराची दादागिरी थांबवा, तिला मालिकेतून ताबडतोब काढून टाका. आम्हाला एजे लीलाची लव्ह स्टोरी पाहायला आवडेल. जर मालिका संपवायचे असेल तर चांगल्या पद्धतीत संपवा, असं काही दाखवून संपू नका, यांसारख्या कमेंट्स करत सध्या Navari mile horral la मालिकेतील अंतरावरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Navari mile horral la मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.